नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रीती प्रकाश पटवा. तुमच्या बरोबर असं कधी झालंय का की तुम्हाला एक फोन येतो आणि तुमचा ओटीपी मागितला जातो, अनावधानानं तुम्ही तो ओटीपी देता आणि अचानक तुमच्या खात्यातून वीस हजार पन्नास हजार मोठी रक्कम डेबिट होते. अर्थात कुणी यावेळेला घाबरेल, प्रश्न पडेल की काय करायचं. तर यावेळेला आपल्याला चार महत्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमचा फोन, इंटरनेट बँकिंग किंवा UPI लगेच बंद करा. तुमच्या बँकेच्या कस्टमर केअरला तात्काळ कॉल करून कळवा, जेणेकरून ते तुमचं कार्ड किंवा UPI किंवा नेट बँकिंग तात्पुरतं फ्रीज करतील. पैसे कुठे गेलेत त्याची नोंद करून ठेवा, जसं की स्क्रीनशॉट काढून ठेवा, S M S, U P I I D save ठेवा, ज्या नंबरला पैसे गेलेत तो नंबर सेव्ह ठेवा. त्याचबरोबर तात्काळ एकोणीसशे तीस, पुन्हा एकदा सांगते, एकोणीसशे तीस वन नाईन थ्री झिरो या Cyber Financial Fraud हेल्पलाइन वरती कॉल करा. इथे तुमची माहिती घेतली जाते आणि बँकांना अलर्ट पाठवलं जातं, त्यामुळे कदाचित तुमचे पैसे थांबवता येऊ शकतात. त्यानंतर तिसरी महत्वाची स्टेप म्हणजे National Cyber Crime Portal वरती जाऊन Complaint करा. वेबसाईट आहे W W dot cyber crime dot G O V dot in. हा National Cyber Crime Reporting Portal आहे. यावर जाऊन तुमचा मोबाईल नंबर टाका, ओटीपी ने लॉग इन करा, रिपोर्ट फायनान्शियल फ्रॉड किंवा अदर फ्रॉड वरती क्लिक करा. फसवणूक करणाऱ्याची माहिती जसं की त्याचा नंबर, UPI ID, खाते वगैरे याची माहिती भरून अवेलेबल असलेले सगळे पुरावे अपलोड करा. तुमची बँक, पेमेंट ऍप याची माहिती भरा. सगळी माहिती भरल्यानंतर सबमिट बटन दाबा. तुम्हाला एक अक्नॉलेजमेंट नंबर येईल, तो नंबर जतन करा, कारण पुढे केसचं काय झालं हे ट्रॅक करण्यासाठी हा नंबर आवश्यक आहे. बरं, एक आणखीन प्रश्न असतो की एफ आय आर आवश्यक आहे का? प्रत्यक्षात ऑनलाईन Complaint या सायबर क्राईम किंवा सायबर फ्रॉडसाठी पुरेशी असते, पण जर मोठी रक्कम असेल, धमकी किंवा रिपीटेड फ्रॉड होत असतील तर जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नोंदवणं फायदेशीर ठरेल, कारण त्यामुळे त्यातून तपास जलद होतो. आता शेवटची आणि महत्वाची ओळ लक्षात ठेवा, prevention is better than cure. त्यामुळे कधीही आपला O T P, P I N, C V V number कुणालाही देऊ नका. बँक किंवा सरकार कधीही लिंक क्लिक करा असं सांगत नाही. त्यामुळे सावधान राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.